करता येत नसते. ज्ञानोबाराया ज्ञानेश्वरीमध्ये प्रत्येक अध्यायामध्ये संतांचं तोंड भरून वर्णन करतात, कारण या जगामध्ये संत जे आहेत ते वर्णन करण्यासारखेच असतात. त्यांचं जीवन बघा, त्यांचा त्याग बघा, त्यांच्या जीवनातला अनुभव बघा, त्यांच्या जीवनामध्ये आल्याला परिपूर्णतेचा साक्षरता आपण ज्याला म्हणतो, साक्षात्कार जे म्हणतो, तो जर पाहिला तर संत हे अत्युच्च कोटीच्या शिखराला पोहोचलेले असतात. एर माणूसपण ते भांब लौकिक भाग, आपल्याला ते मनुष्य देहधारी दिसतात पण तो लौकिकतेनुसार असतात. विठ्ठल बाबांचं जीवन जे आहे ते अत्यंत त्यागी होतं. अंगावरचे कपडे पाहिल्याच्या नंतर इथे आलेल्या भाविकांना देखील एक वेळ वाटायचं की एवढं मोठं संस्थान आहे, रिद्धिसिद्धी प्रसन्न असणारी ही भूमी आहे आणि अशा भूमीमध्ये विठ्ठल बाबांचं जे राहणीमान आहे ते अत्यंत साधा आणि सिंपल, मळकटलेले कपडे, दाढी वाढलेली आहे. खरं तर असं आहे या जगामध्ये साधू जो आहे ना तो कपड्याहून आणि दाढीहून जटाहून नसतो. खरा साधू जो असतो ना त्यांच्या अंतरंगाहून असतो. एखाद्याचं विरक्त अंतःकरण असतं, एखाद्याचं जे मन असतं ना ते अत्यंत विरक्त असतं आणि ती विरक्ती जी आहे ते असं आण म्हणण्याने कोणी आणत नाही आहे, ते आतूनच त्याला येते ती. ज्ञानोबाराय म्हणतात वैराग्य सिद्धी देजे पसायतया. हे वैराग्य जे आहे ना हा प्रसाद आहे आणि या जगामध्ये वैराग्यामध्ये जेवढं सुख आहे तेवढं अन्यत्र कशातच सुख नाही आहे असं ज्ञानोबारायांनी भगवान श्रीकृष्णाने स्वतः सांगितलेले आहेत. महाराज, आपल्याला संसार हवा आहे पण संतांना संसार नको आहे. संसारामध्ये अनुराग आहे, नीट आहे का? आपला प्रेम, आपली इच्छा हे संसारामध्ये आहे. आणि खरं इतिहास असा आहे, जो सोडतो ना तो सोडल्याच्या नंतर त्याला खरी चिरकाल आत्मशांती मिळते. असं त्यागी जीवन म्हणजे विठ्ठल बाबांचं आहे की ते इथे वास्तव्याला असताना या ठिकाणी जसं की एखादं कमळ पाण्यामध्ये राहतं परंतु पाण्यापासून अलिप्त असतं, बाजूला असतं, तसं संस्थांवरती राहून संसारिक लोकांमध्ये राहून सुद्धा अंतःकरणातली विरक्ती, त्यांचं आचरण या गोष्टी जर पाहिल्या तर ज्ञानोबारायाच्या एक एक ओवीमध्ये विठ्ठल बाबा बसतात.
माऊली जसं म्हणतात, चातुर्य लपवी महत्व हरवी पिसेपण मिरवी आवडीने. लौकिकाचा उद्वेग, लौकिकतेचा ज्याला खरंच उद्वेग म्हणजे त्याला त्या ठिकाणी कंटाळा आलेला असतो आणि लोकांतामध्ये त्याला जावंसं वाटतच नाही आहे अंतःकरणातून, त्याला वैराग्याचा प्रसाद मिळाला असं गृहीत धरा. आणि म्हणून ही जन्मजात वृत्ती असते एखाद्याची आणि त्याच वृत्तीतले विठ्ठल बाबा आहेत. आणि संत जे आहेत ना, काहींच्या जीवनामध्ये वैराग्य असतं, काहींच्या जीवनामध्ये ज्ञान असतं, काहींच्या जीवनामध्ये भक्ती असते. हे वेगवेगळ्या संतांचं काहीतरी एक वैशिष्ट्य असतं. वैराग्य म्हटलं की पौराणिक काळामध्ये शुकदेवांचं नाव घेतलं जातं, शुकाचार्य. वैराग्य म्हणजे शुकदेवासारखं. आणि निष्काम कर्मयोग कसा असावा हे जर पाहायचं असेल तर पौराणिक जो भाग आहे त्याच्यामध्ये जनकाचं नाव घेतलं जातं. जनक जे आहेत ना ते राजा असून सुद्धा स्वतःची मांडी जळेपर्यंत आग आली, तो प्रकरण तुम्हाला प्रसंग माहिती आहे की ज्ञान ग्रहण करत असताना भवनाला आग लागो नाही तर शरीराला आग लागो. तुकोबरायाने गाथ्यात लिहून ठेवलेलं आहे बरं का हे प्रमाण. पाय जळत होता तरी सुद्धा इच्छा जी आहे ज्ञानाची ती सुटत नव्हती, किंबहुना ते ग्रहण करण्याची म्हणजे त्या स्थितीला ते पोहोचलेले होते. जनक जे आहेत ते निष्काम कर्मयोगी आहेत. वैराग्य आहे ते शुकदेवांचं वैराग्य आहे. म्हणून एका एका संतांचं जे वर्णन आहे आणि त्यांचं जे वैशिष्ट्य आहे, एखादी गोष्ट त्यांना जन्मजात प्राप्त झालेली असते. जसं शुकदेवांना जन्मजात वैराग्य प्राप्त झालं, तसं विठ्ठल बाबाला जन्मजातच वैराग्य प्राप्त झालं. विठाला हाला हाला विठाला हाला विठाला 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 विठाला.